Solapur समी मौलवी यांची पैगंबर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड. सोलापूर पैगंबर जयंतीच्या ईद ए मिलाद निमित्ताने सोलापुरातील आसार मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत समी मौलवी यांची उत्सव समितीच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. यावर्षीची पैगंबर जयंती नेहमीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्याचे बैठकीत निश्चित करण्यात आले आहे. या बैठकीत अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली, ज्यामुळे सामाजिक सलोख्याचे एक सुंदर उदाहरण पाहायला मिळाले. प्रमुख कार्यक्रम. कव्वाली कार्यक्रम. पैगंबर जयंतीनिमित्त येत्या दहा तारखेला आसार मैदानावर कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पदाधिकारी निवड. अध्यक्ष समी मौलवी, उपाध्यक्ष उमर मिरजकर, शाहरुख मुजावर, अब्रार मुर्शिद जमादार, मुद्दसर कुरेशी आदी. या बैठकीत शिवसेनेचे संपर्कप्रमुख महेश अण्णा साठे, शिवसेना नेते सिद्धाराम म्हेत्रे, उद्योगपती कफिलभाई मौलवी, हाजी अय्यूब कुरेशी, आरिफ महापौर, तौफिक पैलवान, शौकत पठाण, रियाज बागवान, आदिल मौलवी, कमिटीचे अध्यक्ष उमरभाई एम राऊंड, रियाज खरादी, सिकंदर मुजावर, इरफान शेख एमडी, राजू कुरेशी आणि सईद नाईकवाडी यांसारख्या मान्यवरांनी हजेरी लावली होती. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे या निवडीबद्दल सर्व उपस्थितांनी अभिनंदन केले.
आमच्या म्हणजे या या एरियामध्ये तर आमच्या याच्यामध्ये वाद नाही आहे. हिंदू मुसलमान असं काय, आम्ही प्रत्येक सगळे सगळे जाती धर्माचे लोक मिळून मिसळून आम्ही राहतो. त्यामुळं सगळ्यांना सहकार्य करणार तुमच्याकडनं अपेक्षित आहे आणि सगळे मिळून करू. जे काय असेल ते सगळे आम्ही मिळून करू.
साजरी करते कव्वालीच्या बाबतीत त्यांच्या विनंतीला तुम्ही मान देऊन घेतले साहेब. बालाचा टायमिंग.
मेरी मौलवी फैमिली से गुजारिश है कि उन्होंने पूरे कपिल साहब, शकील भाई हर साल के मुताबिक जैसा उन्होंने करते, इस साल भी वैसा प्रोग्राम करे। तब मेरी मौलवी फैमिली से गुजारिश है कि हर ये परंपरा है मेहतर साहब, बहुत तो एक कम से कम सोलह सौ साल का इसका सनत है, बहुत साल की परंपरा है। मौलवी फैमिली जिसको जो है ना एकदम शाही प्रोग्राम करना, इतना मेरी फैमिली फैमिली से गुजारिश है।
आदरणीय म्हेत्रे साहेब, कुरेशी साहेब, साठे साहेब आणि आरिफ भाई, तौफिक भाई सर्वजण आलेत आणि सर्व धर्माचे लोक लोक दिसत आहेत, सर्व लोक आलेत. आणि हा हे जे आपलं पैगंबर जयंती उत्सव आहे हे शांतिमय पद्धतीने कसं होईल, सर्व धर्माच्या लोकांना सुद्धा असं बरं वाटायला पाहिजे की बाबा हा उत्सव हा फक्त मुसलमान लोकांचा नाही आहे, हे सर्वांचाच आहे. त्याप्रमाणे आपण हा उत्सव साजरा करू. आणि पैगंबर जयंतीनिमित्त काय संदेश आहे हे तौफिक भाईंनी चांगलं बोललं की इस्लाम क्या सिखाता है क्या नहीं करता है, इसके बारे में उन्होंने सब बोला ही है. तर सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी मिळून हा जो उत्सव आहे हा एकोप्याने करावा. आणि सोलापूरचा जर विकास करायचा असेल तर आता जसं साठे साहेब बोलले की सर्व लोकांनी तर आज एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा तुम्हाला मी हे बोलत नाही, मी कुठल्या पक्षाचं हे करत नाही, पण एक पंचवीस सीट जास्त आले असते तर त्यांनी मुख्यमंत्री असते, तर एवढं गरजच नव्हती. म्हणजे शंभरच्या खाली आले असते भाजपचे तर पंचवीस आले असते तर तरी मुख्यमंत्री झाले असते. आणि आता जे जे राजकारण दिसतंय विचित्र की बाबा एकाने शिव्या द्यायचं आणि एक गप बसायचं, एकाने शिव्या द्यायचं आणि एका गप बसायचं, हा राहिला नसता. तर आपल्याला विकासाच्या हिशोबाने जो नगरसेवक निवडा का राजकारण करायचं असेल तर पहिला हे हे करा की सोलापुरात शांतता पाहिजे आणि सोलापुरामध्ये विकास पाहिजे, या दोन गोष्टी व्हायला पाहिजे. आज मी सोलापूरमध्ये सध्या एक मोठं स्कीम करतोय गरिबासाठी, एक दहा हजार फ्लॅट दहा हजार फ्लॅटचं काम करतो. एकदा तर तुम्हाला म्हेत्रे साहेबाला घेऊन जातो, तर तो जो एरिया आहे एरिया वाईज तर तिथं डेव्हलपमेंटला जर जमलं आपल्याला तर आपण एकनाथ पण शिंदे साहेबांना सुद्धा आपण एकदा घेऊन जाऊ. तर जसं आता परवा विजय मागाने केलं प्रोग्राम हस्तांतरण, तर त्याच्यात हा पण चांगलं प्रोग्राम आपलं आपली क्वालिटी आहे घराचं हे आहे, तर तिथं आपण एकदा हे करू. आणि एकोप्याचं गोष्ट म्हटलं तर बघा, मी युनिटी मल्टीप्लान्स चालवतो. माझं युनिटी मल्टीप्लान्सचं मी बावीस वर्षापासून गणपती बसवतो. आज मी आज माझ्याकडे सकाळी फोन केलो, मी शहाजी भाऊ पवार आणि इकडे यांना बोललो होतो, अविनाश अविनाश मागवला, अरे गणपतीची आरती आहे, तुमको आना पडेगा आम्हाला. त्यांनी काय म्हणले, मी कुठलाही प्रोग्राम असला तर जाणार नाही, पण मौलवीने मला त्यांच्या गणपतीसाठी बोलवलंय, म्हणलं मी पहिले तरी आले असं. पण ते मला आता मी मित्र साहेबांना सुद्धा आज आमंत्रण देणार आहे की बाबा त्यांनी यावं आमच्या ऑफिसच्या गणपतीचं. तर सांगायचं तात्पर्य काय, कुठलंही धर्म हे शिकवत नाही की तुम्ही भांडणं करा किंवा हे करा, सर्वांचा एकच एकोप्याने राहावं तर विकास होणार. सर्वजण, मी काय जास्त बोलणार नाही, सर्व उपस्थित राहिले आणि सर्वांनी समजून घेतलं त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हा प्रोग्राम दहा तारखेला चांगल्या पद्धतीने पार पाडील, एक आदर्श म्हणून हे होईल, याप्रमाणे आपण हे कार्यक्रम करू.
जय हिंद, जय.
लक़द काना उस्वतुन हसना. ये हिंदी में बोलूं, हिंदी में ऐसा है, किसी ने पूछा हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ताल्लुक से, तो उनके आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला ने पूछा कि हुजूर की अखलाक हसना कैसे थे? तो आपने फरमाया कि क्या कुरान को आपने नहीं देखा? जैसा कुरान जो है वो बंद किताब है, मगर उसके पूरा अखलाक जो है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के। तो कुरान में जो है ना कई जगह में जो है ऐसा है, कुरान जो है ये अलग अलग लोग जो अपने अपने विचार बने रहे हैं यार, तो इसके अंदर जो है अब एक जगह एक जगह एक जगह श्लोक बोलता है, क्या बोलता है श्लोक? धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो। तो ये जो है धर्म के जय बोले है, जो भी धर्म है उसका धर्म की जय हो बोले तो धर्म जो है हर वो धर्म आया उसके अंदर, कौन से धर्म ही नहीं, तकरीबन सब धर्म है धर्म है। तो उसमें बोलने का मतलब ये है कि हर जैसा हम इस्लाम भी जो है हर किसी को कोई तनकीदी मजहब बनाया नहीं, किसी को जो ऐसा गलत बोलने का या किसी को ये करने का, ये जो है अलग अलग लोग जो अलग अलग नेचर का इस्तेमाल करते, तो जानकार हैं उसको बरोबर मालूम है इसके अंदर कि भाई कोई भी किसी में हुआ अरसलना का इल्ला रहमतुल लिल आलमीन, अल्लाह ताला ने हमारे हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरे जहान के लिए रहमत बनाकर भेजे बोले तो वो किसी एक आदमी के लिए मखसूस नहीं, सर्व जगासाठी त्यांचा त्यांचे जे सद्भावना आहे सगळी जगासाठी आहे त्यांची, ये ऐसा त्यांचं म्हणणं होता. तो अब ज़्यादा इस वक्त भी जो है हमारे पास जो बाजार का जो बचा ये आज आज का जो मौजू है हमारा आसार मैदान, आसार मैदान के जो इसका जो मनाया जाता है ना, इसका ये जो है ये पूर्वी बहुत पूर्व इतिहास इतिहास है इसका। पंद्रह सौ साल को ऐसा तो ज़माने कदीम से जब जब से जो है हमारी स्थापना इसके आदम का वजूद हुआ तब से जो है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का वजूद है। पंद्रह सौ साल खाली अलग जो है बात अलग है, मगर स्टोरी अगर जान, जानने की कोशिश करें तो इसका जड़ जो है ना आदम से लेकर आज तक का जो चले आ रहा है वो बरोबर है समझो. तो अब जो है ना जो आसार महल, आसार महल बोलकर जो बोलते हैं ना, तो खास तौर से हुजूर के मोए मुबारक को जो है रखा जाता है, क्योंकि उनकी हर साल जो है उसकी उनकी याद में जश्न मनाना ये जो है उसका असल मकसद है. अभी ऐसा आसार महल हर वो शहर में है, बीजापुर में मिलेगा, तुम्हारा औरंगाबाद में मिलेगा, उस्मानाबाद में मिलेगा, ऐसा सब जगह है. क्या है बोले तो ये हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की याद का याद को ताज़ा रखने के लिए आसार महल, आसार महल बोले तो जब के जब दिमाग में आता है कि भाई ठीक है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मोए मुबारक के ठिकाने पर है. तो इस मोए मुबारक की जो है इसकी जो इसकी बरकत की वजह से आज जो है फैमिली जो है हमारा शकील मौलवी, इनकी फैमिली जो है एक ज़माने से जो है इस, इस बात को इनके दादा अज्जे पंजे, हमारे दादा अज्जे पंजे सब उस वक्त में ये मामले को लेकर चले आए और तकरीबन जो है इसके अंदर हर वो समाज के लोग मौजूद थे.
उस वक्त में ऐसा कोई कास्टिज्म का कोई मसला ही नहीं था. हर समाज का आदमी हर एक काम में मौजूद था. इसकी इसकी जीती जाती मिसाल है अपने पास चारों हुतात्मा, अपने पास जीती जाती मिसाल है इसकी चारों हुतात्मा की मिसाल मिलती, क्योंकि जो अपने जो ये था घर में का कोई हिसाब से ये नहीं था, मगर जो है लोगों ने उसको अलग अलग तरह से आज तक का कोई हमारे यहाँ तो हमारे पास आज तक मुखालिफत एक दूसरे की कोई करे तो हम देखेंगे. हमारे हमारे बाजू में रहने वाले, हमारे साथ में रहने वाले तकरीबन अब कोई एक आधा फिजूल का जड़ रहता उसको है, वो आप लोग जो है उसको सेटल करके उसको कैसा कैसा करके जो है कहाँ भी जो है कि मामला अगर जरा सी मामले को ये करे तो वो मामला सही हो जाता है. उसको अच्छी दिशा देने वाले अगर कोई मिल गए तो मामला ही सुलझ जाता है.